जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, आरक्षण मराठा.
जय सद्गुरू, जय शिवराय, जय भीमराय. आज आपण जरांगे पाटलाच्या आदेशानुसार रस्ता रोको आंदोलनासाठी समस्त सकल मराठा इंदापूर तालुका हिंगणगावमध्ये उपस्थित आहे. आपल्याला एकोणीसशे एकोणनव्वद ला मंडल आयोगातून मंडल आयोग रात्रीच्या बाराला लागू केला, परंतु मराठ्यांना डावललं. तदनंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला काँग्रेस सरकारच्या काळात पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्यावर एक जो अन्याय झाला, आपल्या हक्काचे पंधरा सोळा टक्के आरक्षण इतर समाजाला दिले, परंतु त्यात मराठा समाज चा नंबर असताना तो नंबर डावलला, त्याला कंस केला. आज आपण यापेक्षा जास्त आपल्याला जो अन्याय झाला तो पंच्याहत्तर वर्षातून आपल्याला कुणबी दाखल्याच्या आपल्या नोंदी होत्या त्या दाबून ठेवण्यात आल्या. काही काही अधिकाऱ्यांनी त्या कुणबी ओपन केल्या, परंतु आपल्या इंदापूर तालुका असो तर महाराष्ट्रातील बरेचसे जिल्हे की ते कुणबी दाखले तसे दाबले. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे एक फायदा झाला की ते कुणबी दाखले निघले, परंतु त्यांची एक मागणी होती की आपल्याला ज्यांचे काही दाखले नाही, ज्यांचे काही दाखले जळलेले आहेत, काही कागदपत्र काही काही अधिकाऱ्यांनी जाळले असतील म्हणा, काही चुकीने जाळले असेल, परंतु ते सगळे सोयऱ्याचा नियम लागू करा. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक आपल्याला शब्द दिला मुंबईला की तुम्हाला सगळे सोयऱ्याचा आदेश देतो, परंतु तो कायद्यात रूपांतर केला नाही किंवा त्याचा प्रयत्न केला नाही आणि विश्वास जरांगे पाटलाला विश्वासात घेतलं नाही. मी अतिशय फास्ट बोलतो कारण वेळ कमी आहे. विश्वासात न घेतल्यामुळं सर्वत्र अस्वस्थ पसरली. जरांगे पाटलावर सुद्धा थोडेफार आरोप करण्यात आले, परंतु ते काही चुकीचे आरोप आहेत. काही पैसे घेऊन काही काय करून त्या कुस्ती पाहिजे वानखेडे सारखे ते कीर्तनकार कीर्तनकार तर नाहीच, बारसकर बारसकर कोण आहे ती तो सुपारी घेऊन नालायक लोकांना नालायक लोक असे जरांगे पाटलाला बदनाम करण्यात आहेत. त्याच्यामुळं मला प्रशासनाला विनंती आहे, अशा लोकांवर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी. हा मेसेज इथून जावा फास्ट. दुसरं सांगायचं म्हणलं, तर मराठा समाजावर जो पंच्याहत्तर वर्षापासून, जो चाळीस वर्षापासून अण्णासाहेब पाटलापासून जी मागणी मराठा समाजाची आरक्षणाची असेल, कुणबी दाखल्याचे दाबलेले असतील, त्यांचे लोकांचे नुकसान झालं. आज आमच्या शेतमालाला दर नाही, निर्यात बंदी काल उठवली, लगेच त्या रात्रीच्या बाराला लागू केली. कांदा उत्पादक मरतोय, दूध उत्पादक मरतोय, सगळ्या क्षेत्रात मरतोय. आणि त्यात दुसरी गोष्ट, त्याच्यामुळं त्या भावाला शेतमालाला दर नसल्यामुळं जास्त प्रमाणात आरक्षण मिळावं, नोकरीत आम्हाला काहीतरी थोडं वाटा मिळावा, शिक्षणात आमच्या मुलांना कमी स्वस्तात शिक्षण मिळावा, म्हणून हा समाज अस्वस्थ होता. अस्वस्थ समाजाला आम्ही लाखोचे मोर्चे काढले, परंतु त्यावेळेस नेता नव्हता. आज आम्हाला असा एक नेता मिळालाय, त्याला दैविक शक्ती मिळाली आणि ऊर्जा देणारे गावागावातून आमचे बंडू नेणारे, पप्पू नेणारे असे सारखे युवक गावागावातून निर्माण झालेले आहेत. तर माझं म्हणणं आहे, एक तर तुम्ही शेतमालाला शेतकऱ्याचा न्याय करणं आहे, सगळी शेतकऱ्याची धोरणं चुकीची आहे ती. दुसरी गोष्ट साहेब मला सांगायचं म्हणलं तर गोवंश हत्याबंदी कायदा आता मधीच येतोय, नकोच आपल्याला ती, बरं असू द्या. तर आरक्षण मला एक म्हणायचंय, फक्त आमचं जरांगे पाटलाचं म्हणणं काय, जर आरक्षण भेटलं तर कुठंतरी न्याय मिळेल. शेतमालाला जरी धोरणं सरकारने चुकीची बदलली तरी तो न्याय मिळेल. तर इथून पुढच्या काळात आज आपल्याला एकच टार्गेट आहे की इतर प्रश्न जाण्यापेक्षा मला थोडं भटकतं, सॉरी, मी सगळ्या सकल समाजाची माफी मागतो की माझ्याकडून मुद्दा पहिल्यापासूनच सवय आहे मला, परंतु आज आपल्याला एक केंद्रित करायचं म्हणलं, इथून जरांगे पाटलांनी आदेश दिल्यानंतर दुसऱ्या आंदोलनाचा आपण ते पायंडा पाडू, त्याच्या पाठीमागे चालू. परंतु आज आम्हाला फक्त गरज आहे की ज्यांचे दाखले जळल्यामुळं मला कशी काहीतरी चुकीचं झाल्यामुळं आम्हाला सगळे सोयरा लागू करावा, एवढीच विनंती करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आपल्या इंदापूर तालुक्याचं एक मराठा समाजासाठी एक तळमळीनं काम करणारे प्रवीण पवार यांनी या ठिकाणी आपले मनोगत मांडावे. प्रवीण पवार.
हे राम, हे फास्ट बघा, वर करून करून घ्या म्हणणार बोला पाटील घ्या वर करून म्हणा.
हॅलो, ए खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ए ते पोलीस स्टेशन बघाल. ऐका, ए ऐका, खाली बसा तुम्ही. तुमची काम आहेत का ती पोलीस स्टेशनची काम आहेत ती, तुम्ही खाली बसा. पलीकडे सगळेजण खाली, आधी खाली बसा. ती डिपार्टमेंटची काम आहेत, तुम्ही खाली बसा.
छत्रपती शिवाजी महाराज
के आपल्याला
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, सोयरा कायदा पारित. कोण म्हणतंय देत नाही? जय भवानी.
खाली बसा. आता काय झालंय, आपल्याला आरक्षण मिळलं की आपण पोलीस भरतीमध्ये जाऊन मग गाडी आपण ती काम करू. आता बसा, आता बसा थोड्या वेळ. हा घ्या, चला. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज पाहिजे, आवाज मराठ्यांचा आहे. सह्याद्रीच्या कडेला धडकून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती घेऊन समजलं पाहिजे की मराठा आज रस्त्यावरती आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आता एक साधारण तासभर मी थांबवतो इथं, काय अडचण नाही ना कोणाला? ओके, धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थानं या इंदापूर तालुक्यातला मर्द मराठा आज रस्त्यावरती आलाय. आणि हा रस्त्यावरती येत असताना बरीचशी मेसेज, बरेचशा घटना या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला समजतायत. सर्वप्रथम मेन विषयाकडे येतो. या ठिकाणी आज माझा उद्देश भाषण करण्याचा नाहीये, तर समाजाला जी वस्तुस्थिती आहे, जी खरं आहे आणि त्या खऱ्याच्या पाठीमागे आपण कसं उभं राहिलं पाहिजे या विषयाकडे मला वळायचंय मित्रांनो. अरे मित्रांनो, आपल्या दैवताच्या नाकातून रक्त आलंय आणि हे रक्त कशासाठी आलंय तर खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या भविष्यासाठी, तुमच्या आणि माझ्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आलंय. आम्ही आंदोलनं पाहिली, आम्ही उपोषणं पाहिली, परंतु असं उपोषण माझ्या चौतीस वर्षाच्या वयामध्ये मी कधीही पाहिलं नाही. आणि मी हेही विचारतो, माझ्यापेक्षा वयस्कर व्यक्ती या ठिकाणी बसलेत, माझ्या वडिलांप्रमाणे आईप्रमाणे माझे सर्व बांधव या ठिकाणी बसलेत. असं आंदोलन कधी तुम्ही पाहिलं का? ते आंदोलन चालू असताना तुमच्या नाकातून रक्त कधी आलंय असं पाहिलंय का? बाबा तुम्ही ऐकलं का कधी? नाही पाहिलं? नाही, बरोबर आहे. आमच्या दैवतावरती आरोप केला जातो, शिंतोड उडवल्या जातात की प्रसिद्धीसाठी.
अरे कसली प्रसिद्धी? आज माझ्या दैवताला जगाने नोंद घेतली, जगाने, मग राहिली कशी प्रसिद्धी? ते बांडगुळ, ते कुत्र, ते डुक्कर, बावस्कर बावस्कर, ते बावस्कर कुत्र काल म्हणलं जरांगे पाटलावरती आरोप केले त्यांनी, शंभर टक्के आरोप करावं, माझी कुठलीच शंका नाही. आपण लोकशाहीमध्ये राहतो, या लोकशाहीमध्ये सगळ्यांनी ऐकून घ्या, एक सुद्धा बोलू नका, महत्वाचा विषय आहे, खाली बसा तुम्ही, एकाने सुद्धा बोलायचं नाही, महत्वाचा विषय आहे. सगळेजण शांत व्हा, पलीकडे उभा राहिलेले सगळेजण शांत, खाली बसून घ्या. जे मराठी असतील ते खाली बसतील, बसा खाली, चला बसून घ्या. तुमचं काय रे पैलवान, शांत राहा. इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे आमच्या.
आपली पोर आहे ती राजे, कुस्त्याला जायचं पुढे त्यांना.
किती वाजता कुस्ती? गाडी कुठे आहे तुमची? साईडने काढा गाडी, जावा कुस्त्या. येतो देतो, थांबा, असतो येऊ, चला. डिपार्टमेंट त्यांना त्या तेवढी पैलवानांना त्या जाऊ द्या. पैलवान म्हणजे देशाची संपत्ती आहे आणि त्याचं रक्षण आपण केलं पाहिजे. चला असो, मेन विषयाकडे येतो मित्रांनो. लिंक तुटली माझी, मला तुम्हाला जे विषय सांगायचा ते राहून गेला. मित्रांनो, आता मी बाबांना विचारलं, असं आंदोलन झालं नाही. अरे बाबा, जगाने नोंद घेतली माझ्या दैवताची, मग प्रसिद्धीसाठी काय आम्ही लढावं? प्रसिद्धीसाठी लढणारा माझं दैवत आहे काय? अजिबात नाही. मित्रांनो, एक उदाहरण देतो तुम्हाला, चला सगळ्यांनी ऐका उदाहरण. एक राजा असतो. आज मला भाषण करायचंच नाही, मला माझ्या समाजाला समजून सांगायचंय, मला काही घेणं देणं नाही. या ठिकाणी मी भाषण करण्यासाठी उभा राहिलेलो नाही. पैलवानांना जाऊ द्या आधी, जाऊ द्या गाडी, सोडा त्यांना, हळूवार जाऊ दे रे बाबा. आणि कुस्त्याची कुणी या सोडलं एवढं तुम्हाला. आता उदाहरण देतो तुमच्या पुढे मित्रांनो. एक राजा असतो, राजा राजा असतो, राजाची प्रजा असते. त्या राजधानीमध्ये राजाचा राज्य कारभार चाललेला असतो. लक्षात घ्या. मेजर मेजर थांबा, मेजर थांबा, मेजर, आर तीन वेळा लिंक तुटली मेजर, तीन वेळा लिंक तुटली, थांबा. राजा असतो, त्या राजाच्या राजधानीमध्ये राजाचा राज्य कारभार चाललेला असतो. तो राज्य कारभार चालला असताना प्रजा असते, सेवक असतात, प्रधान असतात, सचिव असतात, वगैरे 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 चाललेलं असतं. यामध्ये एक दिवस राजाला काय वाटतं, सगळ्यांनी ऐका बरं का, राजाला काय वाटतं, आपण आपल्या प्रजेमध्ये राजधानीमध्ये जरा फिरून येऊ.
मेजर मेजर काय वाटतं त्याला? राजधानीमध्ये फिरून येऊ. मग राजा राजधानीमध्ये निघालेला असतो, रथ असतो, रथावरती राजा बसलेला असतो, घोडे असतात पुढं, उंट असतात, हत्ती असतात, सेवक असतात, प्रधान असतात, सैन्य असतं. एकदम राजा असा बहारदास्तपणे चाललेला असतो. राजा राजा चाललेला असताना एका गल्लीमध्ये येतो आणि त्या गल्लीमध्ये जात असताना एक गटारी असते. गटारी काय असते? गटारी असते. आणि त्या गटारीमध्ये पांढरं शुभ्र असं डुक्कर असतं. डुक्कर पांढरं शुभ्र डुक्कर असतंय बरं का. ते डुक्कर कोण आहे ते मी शेवट सांगणार आहे तुम्हाला, आता ऐकून घ्या. काय अरे हे असलंच आहे बघा मराठ्याचं, लगेच आपलं ओपन करून. ती डुक्कर पांढरं शुभ्र, अरे सशासारखं दिसतंय एकदम असं राजबिंड उग, पण काय असतंय? डुक्कर असतंय. ते डुक्कर गरट गटारीमध्ये लोळत असतंय. राजाचं लक्ष जात आहे, अबर राजा आहे ती. त्या राजाने लगेच सेवकाला सांगितलं, ती डुक्कर मला आवडले, त्याला डुक्कराला घेऊन या. ती डुक्कर आणलं जातंय, त्याला धुतलं जातंय, शॅम्पू वगैरे चांगला. आपल्या रामदेव बाबा शॅम्पू थोडा वेळ धरू आपण. रामदेव बाबाच्या शॅम्पूने मस्तपैकी धुतलं जातं. आमचं बंडा पाटील ती सेंट वापरतात, ती सेंट त्याच्या अंगावर मारला जातो एकदम मस्तपैकी. परत त्याच्या गळ्यात घुंगर बिंगर, पायात पैंजण बिंजन उगा असं भारतच त्या डुकराला सजवलं जातंय. मग कुठं जातंय ती डुक्कर? राजाच्या राजवाड्यात जातंय. मग त्याला वेगळं सिंहासन, मग त्याला पाच पंचवीस माणसं उघड नटवायला, सजवायला, काळजी घ्यायला, धुयाला, सगळं ओके मध्ये चाललेला असतोय रोजचा कार्यक्रम. परत काय होतंय बर का रामजी रामजी परत काय होतंय पंधरा दिवसांनी परत त्या डुकराला घेऊन राजा काय करतोय? राजधानीत निघतोय. परत काय असतंय? डुक्कर कुठे बसलेला असतं माहित आहे का? राजाच्या शेजारी रथावर बसलेला असतंय ते, एकदम खटाखट मध्ये बसलेला असतंय डुक्कर. डुक्कर बर का, पांढरं शुभ्र गटारीतलं नेहलेलं डुक्कर त्या राजापाशी बसलेला असतंय. राजा बरोबर त्या गल्लीतून जात असताना जिथून डुक्कर आणलं त्या गल्लीत आलं की रथावरनं डुक्कर उडी मारतय, असं गटारीत जातोय. म्हणजे डुकरात काय, डुक्कर जातीव गेलं का नाही? त्याच पद्धतीचा बावस्कर कुत्रा, कुत्रा बावस्कर आहे ना, त्याला एवढा मान दिला, एवढा सन्मान दिला, अरे एवढं तुला जवळ केलं आणि तू शेवटी आमच्या दैवतावरती अरे शंभर टक्के आरोप कर, परंतु बोलत असताना एक तरी पुरावा दिला पाहिजे. अरे दहा वेळा तू कुत्र्या म्हणतो की मी मुंबईमध्ये गेलो नव्हतो एकदा म्हणतो, एकदा काय म्हणतो तू, मुंबईमध्ये गेलो नव्हतो वाशीमध्ये. दुसऱ्या दिवशी तू काय म्हणतो, मी वाशीमध्ये गेलो होतो आणि वाशीमध्ये काय त्या बंद अडदड चर्चा झाली आणि असं झालं तसं झालं. अरे होऊ दे, तुला काय घेणं आहे? बर जर झाली असेल तर काहीतरी सांग की. कोट घेतलं, दोन कोट घेतलं, दहा कोट घेतलं, ह्यानी त्याला दिलं, त्यांनी ह्याला दिलं, ती ह्याकडे स्वभाव आहे, अरे ती आमकच आहे, अरे हाय आम्हाला शिव्या देतोय, आम्ही समजून घेतोय, आमचं दैवत आहे. अरे बाबा, जो माणूस पंधरा दिवस वीस दिवस पाठीमाग एका ठिकाणी बसलाय, आठ दहा अकरा दिवस उपोषणाला बसलाय, पोटात आग पडली, इंद्रियाचा ताबा सुटला, नाकातून रक्त आलं, हा ती आमच्या बंडासा पाटलासारखं असतं तर एखादा असं तुकडं तुकडं करून टाकलं असतं ना. परंतु तरी देखील शांततेच्या पद्धतीनं आंदोलन चालू आहे. काहीतरी सूचना आली का? बसा दादा. एवढं सगळं असताना अतिशय शांततेच्या पद्धतीने आंदोलन चालू असताना आंदोलन बदनाम करण्याचं काम चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांचं आंदोलन इतिहासाकडे जातो पाठीमागात. बोलायला तर तुम्ही मला चान्स दिलाय, त्यामुळे बोललं तर पाहिजे. अठ्ठावन्न मोर्चे काढले मित्रांनो आपण. हे अठ्ठावन्न मोर्चे काढले असताना आपण मुंबईमध्ये गेलो, वेगवेगळ्या शहरामध्ये गेलो, परंतु हे सगळं असताना मी या ठिकाणी प्रशासन आहे, या प्रशासनालाच मी विचारतो की बाबांनो, आमच्या अठ्ठावन्न मोर्चाचा तुम्हाला काही त्रास झाला का? आमच्या अठ्ठावन्न मोर्चामध्ये निघालेल्या धुळीचा कोणाच्या धुळ कोणाच्या डोळ्यात जाऊन त्याची जखम झाली का हो? आहे का एखादं उदाहरण आहे का? त्या अठ्ठावन्न मोर्चामध्ये काहीतरी घटना एखादी झाली, कुणावर तर अन्याय झाला, कोणत्या तर समाजाला टार्गेट केलं, कुणाला तर मारलं, कुणाच्या तर अंगावर गेला, कुठल्या तर शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं, असं आहे का हो? अजिबात नाही. का नाही? अरे आम्ही मराठी आहोत, मराठे, आम्ही मराठी.